हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज आपण आपली बुद्धिमत्ता, आपली हुशारी कशी वाढवायची ह्याच्याबद्दल जरासं डिस्कस करूया. आता आपली बुद्धिमत्ता म्हणजे intelligence हे आपल्याला वाढवायला पाहिजे. ते आपण काय करायला पाहिजे? तर आपण आधी आपण बुद्धिमान, हुशार कोणाला म्हणतो हे समजून घेऊया. जो माणूस व्यवस्थित वेळेप्रमाणे निर्णय घेतो त्याला आपण हुशार माणूस म्हणतो. हे बघा, शाळेत आपण हुशार म्हणतो ती सगळी मुलं पुढे हुशारच होतात जन्मात असं आहे का? नाहीये. का? शाळेत आपल्याला दिलेलं सिलेबस असते, तेवढा व्यवस्थित पाठ केला गेला, परीक्षेत उत्तरं लिहिली की झालं. पण आयुष्य म्हणायची पाठशाळा तशी नाहीये. उद्या काय प्रॉब्लेम येईल, काय चॅलेंज येईल हे आपल्याला माहीत नसते. त्यामुळे ते अनुषंगानं आपण निर्णय घ्यायला पाहिजे आणि तो योग्य निर्णय घेतल्यावर आपण सक्सेसफुल झालो की आपल्याला हुशार म्हणतात. Is it clear? म्हणजे फॉर एक्झाम्पल, आज तुम्ही ज्यांना हुशार मानता ते लोकांचं बघा, ते डॉक्टर असतील, वैज्ञानिक असतील, आर्मीतले लोक असतील, राजकारणातले असतील, त्यांचं शालेय शिक्षण, शाळेत ते कसे होते आणि आत्ता काय आहे हे बघा. काही लोक हुशारही असतील असं नाही म्हणत नाही मी, ते शाळा कॉलेजमध्ये हुशार असून पुढे आयुष्यात पण हुशार झालेलेही असतील, पण शाळा कॉलेजमध्ये हुशार असले तरच पुढे हुशार होतात असं नाहीये. बुद्धिमत्ता फॅक्टर ही वेगळी आहे. आता ही बुद्धिमत्ता आपण कशी वाढवायची हे आपण आज शिकणार आहोत. त्यामुळे अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कुठेही स्किप करू नका. तुमचे सगळे जवळचे माणसांना शेअर पण करा. ते आपण ही बुद्धिमत्ता वाढवायला काय करायला पाहिजे? पहिली गोष्ट, तुम्ही पझल्स सोडवा, चेस खेळा. क्यूब असतो बघा, लहान मुलं एकाच रंगाचा एका बाजूला आणतात, तसला क्यूब करा. काही क्रिएटिव्हिटी करा, काही नवीन भाषा शिकत जावा. म्हणजे थोडक्यात काय मला म्हणायचं, आपले ब्रेनला कायम काम देत जावा.
आपण कुठल्याही बॉडीचे एका पार्टला बिलकुल काम दिलं नाही ते काय होईल? किंवा कुठलीही गोष्ट घ्या तुम्ही, घरातली एका सुरी घ्या, बिलकुल ती वापरू नका, महिनाभर तशी ठेवून टाका, काही नंतर तुम्हाला ती वापरता येईल का? नाही, ती निष्क्रिय होऊन जाईल, गंज लागेल त्याला. इन the same way आपण पण आपल्या बॉडी पार्टमध्ये कुठल्याही पार्टला काम दिलं नाही की तो पार्ट निष्क्रिय होऊन जातो. त्यामुळे आपले मेंदूला सतत काम द्यायला पाहिजे. स्नेक अँड लॅडर खेळा, काही खेळा, तुम्ही कोडी सोडवा, हां, असं मेंदूला कायम काम देत जायचं. त्याच्याशिवाय आपण बाकी काय करू शकतो? अगदी सोपं आहे. योगा करा, ध्यान करा, कॉन्सन्ट्रेशन वाढवा, म्हणजे मनाला एका ठिकाणी कॉन्सन्ट्रेट करायचं शिकवा आणि कायम पॉझिटिव्ह आउटलुक पण ठेवायचा. पॉझिटिव्ह आउटलुक म्हणजे काय? कुठल्याही गोष्टीत आसक्ती दाखवा, इंटरेस्ट दाखवा आणि आपण मेंदूची बुद्धिमत्ता वाढवण्यासाठी आहाराची पण थोडीफार निवड करायला पाहिजे. आहार कसला खायचा आपण? जंक फूड खायचा का? जंक फूड किंवा नूडल्स अमुक तमुक हे खाल्लं की आपला मेंदूची बुद्धिशक्ता बुद्धिशक्ती वाढेल का? नाही. त्यामुळे जंक फूड अगदी कमी करायचं, अगदी मिनिममला आणा आणि ताजं अन्न कुठलंही खात जायचं. आता हे आपले जीवकोश वाढवायला फूड मस्ट आहे, अन्न मस्ट आहे. त्यामुळे तर अन्न पण कसं असायला पाहिजे? खूप खूप चांगलं असायला पाहिजे. आणि आपलं ब्रेन हे पण एक ऑर्गन आहे, आपल्याला माहीत आहे. त्यामुळे त्याची पण आपण काळजी घ्यायला पाहिजे.
काळजी घ्यायची कशी? मी मगाशी सांगितलंय सारखं एक्सरसाइज करा, योगा करा, न्यूट्रिशियस डाएट घ्या. हे सगळं आपण केलं का नाही, आपलं मेंदू ची कार्यक्षमता वाढते आणि त्याला कुठे कुठले कसे निर्णय घ्यायचे हे कळत जाते. At the end of the day हुशारी म्हणजे काय? योग्य ते निर्णय घ्यायचे, योग्य ते वेळेला योग्य ते निर्णय घ्यायचे. आणि हे आपल्याला निर्णय घ्यायची क्षमता कधी येईल? आपला मेंदू शांत असला, आपला मेंदू व्यवस्थितपणे निवांत असला तरच आपण विचार करू शकतो, आहे का नाही? सपोज दंगा धुडगूस चाललेला आहे, तुमचे मनात पण काहीतरी अप्स अँड डाऊन्स चाललेले आहेत, तेव्हा तुम्ही योग्य निर्णय घेऊ शकता का? नाही. त्यामुळे बुद्धिशक्ती वाढायला आपण मेन म्हणजे आपले मेंदूला व्यवस्थित वागायला शिकवायला पाहिजे, म्हणजे मेंदू शांत ठेवायला पाहिजे. आता हे काय काय करायला पाहिजे हे आपण बघूया. पहिला योगा करा, ध्यान करा. ह्याच्यामुळे मेंदू क्वाएट होतो, शांत होतो. In the same way concentration वाढवणारे खेळ खेळा. मी सांगितलं की पझल्स खेळा, चेस खेळा, क्यूब घ्या, क्रिएटिव्हिटी वाढवा, काही नवीन लँग्वेजेस शिका, कुठलाही नवीन शिकत जावा, हरकत नाही. हेतनं आपलं कॉन्सन्ट्रेशन जाते. आता तुम्हाला एक उदाहरण देते, मला वाटते म्हणून माझं पर्सनल. आजचे आपले पंतप्रधान बघा कसे आहेत ते, प्रॉम्प्ट आहेत बोलण्यात. समोरच्यांना काही त्यांचं काढलं तरी ते व्यवस्थित त्या क्षणी कसं उत्तर देतात आपण बघितले, अगदी प्रॉम्प्ट. त्यांच्या हातात कागद नसते, काही तयारी केलेली नसते, काही नसते, अगदी प्रॉम्प्टली ते समोरच्याला उत्तर देतात. आपण त्यांची जीवनशैली बघितली आहे, रोजचं योगा करतात ते, त्यांचं आहाराचं आपण बघितले, त्यांचं रोजचं जीवन ते कसं घालवतात, नियर टू नेचर कसं त्यांचं खाणं पिणं, हे सगळं आपण बघितलेलं आहे. त्यामुळे त्यांना कुठलाही निर्णय घ्यायची क्षमता ताबडतोब मिळते. कोणी समोरचा काही बोलला तरी लगेच त्या क्षणी ते त्याला प्रॉम्प्ट असं उत्तर देऊ शकतात. हे त्यांचं योगा, मेडिटेशन हे सगळेमुळे झालेलं आहे. त्यामुळे आपण पण आपल्या मेंदूला बिझी ठेवूया. बिझी ठेवतानाच मेंदूची काळजी पण घ्यायची. मेंदू as a because it is also a part of our body organ आहे, त्यामुळे त्याची आपण काळजी घ्यायचीच आहे. चांगलं अन्न, ताजं अन्न खायचं आहे आणि शांत राहायचं आहे. मेडिटेशन म्हणा, कुठल्याही प्रार्थना, तुम्ही कुठल्याही धर्माचे असा, काही फरक पडत नाहीये. प्रेयर, प्रेयरचा काही उपयोग आहे? आपल्याला उपयोग आहे, देवाला काही मिळत नाही त्यातनं. आपल्याला तर फायदेशीर आहे. आपलं मन शांत होते, त्यामुळे आपण योग्य ते निर्णय घेऊ शकतो. त्यामुळे आजपासून आपण आपली बुद्धी, आपली हुशारी वाढवायची आहे ना. एवढं वाढलं का नाही, आपली कार्यक्षमता पण वाढते, आपलं डेसिशन मेकिंग पॉवर वाढते, त्यामुळे नॅचरली आपण हुशार बनतो. अच्छा, have a good day.